त्याच्या पहिल्या टप्प्याचा आज लोकार्पण होत आहे. छत्रपतींचा सणावर आरूढ असा पुतळा याचं वाजत गाजत मिरवणुकीमध्ये स्वागत येवला तालुक्यामध्ये झालं. 1 फूट रुंद, 12 फूट उंच आणि ब्रॉन्झ बनलेल्या 5 टन वजनाचा हा भव्य आणि अप्रतिम असा पुतळा मूर्तिकार बाळकृष्ण पांचाळ, नंदू पांचाळ जे कुडाळचे आहेत त्यांनी साकारला आहे. थोड्याच वेळात समोर होणाऱ्या औपचारिक कार्यक्रमामध्ये आपण त्यांचा सत्कार करणारच आहोत. येवला जिल्ह्याचे भाग्यविधाते श्री छगनराव भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेतून येवला नाशिक महामार्गावर भव्य शिवसृष्टी 4 एकरांवर साकारते आहे. आता आपल्या समोर
ते म्हणजे
महाराजांच्या बरोबर
स्वराज्य निर्मितीच्या कार्यामध्ये
त्यांच्या त्यावेळेला त्यांच्या मनात त्यावेळेला काय भावना होत्या, त्यांच्या मनात त्यावेळेला काय भावना प्रसिद्ध लेखक दत्ता पाटील यांनी आपल्या लेखणीतून साकारलं आहे आणि त्याचं दिग्दर्शन केलंय नाशिकचे दिग्दर्शन केलंय.
महाराजांना नाशिक सचिन
यामध्ये महाराष्ट्रातले आपल्या सगळ्यांचे लाडके अविनाश नारकर, ऐश्वर्याजी नारकर, ऐश्वर्याजी नारकर साकारलेली त्यामुळे त्यांनी साकारलेली यामध्ये काही क्षणांमध्ये आपल्यासमोर होते त्यानंतर सगळ्या मान्यवरांना आणि त्यानंतर सगळ्या मान्यवरांना मंचावर औपचारिक सोहळा संपन्न होईल.
महाराष्ट्रातले लाडके कलाकार ऐश्वर्याजी नारकर, त्यामुळे त्यांनी साकारलेली प्रोत्साहन देणारी, प्रोत्साहन काही क्षणांमध्ये मंचावर
थोड्याच वेळाचा सोहळा संपन्न होईल. थोड्याच वेळाचा अवधी आहे. मी मान्यवरांना सांगू इच्छितो, सेटअप लावण्यापुरता जेवढा वेळ लागेल पूर्ण तेवढा काही क्षणात हा कार्यक्रम तयारी झालेली आहे.
सेटअप लावण्यापुरता काही क्षणात
काही क्षणात हा कार्यक्रम आपल्यासमोर आम्ही सुरू करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी राजांचा 19 फेब्रुवारी 1630 रोजी जन्म झाला आणि या रयतेला राजा मिळाला. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं. वयाच्या 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं आणि मर्दन काळ झाले त्या वैऱ्यांचा आणि हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणतात, स्वराज्य म्हणजे स्वतःच माझं राज्य मला निर्माण करायचंय. आणि या जुलमी राजवटीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी अटके पार झेंडा रोवला. आणि म्हणून छत्रपती शिवरायांचा उदो उदो करताना, छत्रपती शिवरायांचं गजर करताना, त्यांच्या नामोल्लेख करताना आपण खऱ्या अर्थाने आपल्या हृदयातून आणि नाभीच्या स्वरापासून छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आपसुकच आपल्या मुखातून जे येतं. एवढा पराक्रम जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत छत्रपती शिवरायांची कीर्ती ही आसमंतात गुंजत राहील. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे शौर्य केलं, ज्या लढाया केल्या, हे स्वराज्य निर्माण केलं, त्यांच्या यशाची, त्यांच्या कीर्तीची परंपरामध्ये येणारा तो म्हणजे महाराष्ट्राच्या शाहिरी परंपरेतील तो म्हणजे पोवाडा. पोवाडा म्हणजे काय? तर पोवाडा म्हणजे गुणगान करणे. गुणगान करायचं कोणाचं? की ज्यांनी रयतेसाठी, या जनतेसाठी आपल्या प्राणांचीही आहुती दिली. आणि ज्या छत्रपती शिवरायांचा पहिला पोवाडा गायला तो राजदरबारामध्ये अफजल खानाचा वध केल्यानंतर त्या ठिकाणी तो पोवाडा जो ज्यांनी गायला ते म्हणजे महाराष्ट्रातील पहिले शाहीर, ते म्हणजे अज्ञातदासांनी छत्रपती शिवरायांचा पहिला पोवाडा गायला आणि पोवाड्याच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचं गुणगान केलं. पोवाडा छत्रपती शिवरायांचा आहे, संभाजी महाराजांचा आहे. त्यांनी सोबत जे मावळे होते, जे मावळ्यांनी आपल्या सोबत सोबत घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. 18 पगड जातीचे मावळे छत्रपती शिवरायांच्या सोबत होते आणि त्याच पोवाड्याच्या माध्यमातून गुणगान केलं. तोच महाराष्ट्राच्या शाहिरीतील थोर परंपरेतील नरवीर तानाजी मालुसरे यांचा पोवाडा आणि सानंद सादर करीत आहे शाहीर यशवंत जाधव.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना या शाहिराचा प्रथमता शाहिरी मानाचा मुजरा. आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांना, रसिक मायबापांना, शिवप्रेमींना मानाचा मुजरा करून ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करून प्रारंभे, टफावर थाप तुंतुन्याता, टफावर थाप तुंतुन्याता, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा शिवप्रभूचा प्राण, शिवप्रभूचे गात गुणगान, आणि तुमच्या समोर पोवाडा सादर करीत आहे तेच म्हणजे नरवीर Tanaji Malusare. Hello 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 निर्माण केले, पण ते जगवण्यासाठी, टिकवण्यासाठी अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली.
hello hello. या विज्ञान या जन्माला घातलं, ज्या महामातांनी आम्हाला जन्माला घातलं, त्या महामातांचं स्मरण करणं, त्या आम्ही एक कलावंत म्हणून, आम्ही एक कलावंत म्हणून आणि म्हणून कर्तव्य समजतो.
त्यातलाच एक मावळा म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे. काय घडलं म्हणणार? तानाजी वीर ताराला
ज्या जिजाऊने राजांना जन्माला घातलं, राजांना जन्माला सावित्री माईने, ज्या सावित्री माईने ज्योतिबा फुलेंच्या पाठीमागे उभे राहिले, ज्योतिबा फुलेंच्या महामाई आहेत,
हे निघाला म्हणणार. कोंढाणा किल्ला घेण्याला किल्ला
पाठीमागे उभे राहिले, बाबासाहेब आंबेडकर महामाता उभे राहिले. आम्ही आपल्या महामातांचं स्मरण आम्ही आपल्या समोर करतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे आणि बरोबर आहे. आणि नरवीर तानाजी मालुसरेंच्या घरी लग्न होतं कोणाचं?
श्री चंदन विनंती आपली साहेबांना विनंती करतो की आपली कला आपण
तर
दारामध्ये मांडव सजलेला आहे.
समोर आपण सादर
नवऱ्या मुलाच्या अंगाला
आणि सर
त्यांना तो आनंद देता येईल.
सुवासिनीची धाव.
मला असं वाटतंय
मला असं वाटतंय
आजच्या या
मावळे गडावर
अरे शुभला जसे तिने पत्नी घराच्या बाहेर
घडविले तशी तशी जाऊ तशी जाऊ
काय घडविले तिने
म्हणालीस? ज्ञानाचा दिवा
मराठ्याचा धनी संकटात असताना आम्ही लग्नात वरदान करून मिरवून आम्हाला सोडलं जात नाही.
कपडे आण माझे.
म्हणून सर
मला
करता पोशाख
सावित्री रमाई मला जिजाऊ रमाई माता मला जिजाऊ सावित्री रमाई माता.
ओवाळत ताटात निरंजनी
आईच्या जातीला अक्कल नसते त्यात काही खोटं.
अगं ताटात निरंजनी म्हणजे आम्ही काय मेलो?
मला जिजाऊ
मी परत आल्यानंतर
मामा. सूर्याची बंधू संगती मामा होता जो
आपला हलकासा मावळा गडावर बांधला. आपले एक एक मावळे गडावर
300 मावळे गडावर मला जिजाऊ मला जिजाऊ सावित्री रमाई माता.
पोहोचले. तुफीला घासणारा जो तुफला लटकलेले 60 मावळ दरीत कोसळून खलास झाले. तानाजीने आवाज दिला, सूर्याजी गडाचा तोड तुटला, कोळीवाड्याच्या बाजूला जा. कोळी तुम्हाला सहाय्य करतील. आम्ही गडावर हल्ला चढवत आहोत.
गेली स्त्री.
गडावर शत्रूची फौज चांगले मावळे पण माझ्या माता भगिनींना भगिनींना करून दिले, शिक्षणाचे दार महात्मा ज्योतिबा महात्मा ज्योतिबा
पूर्वीचा पूर्वीचा पण माझ्या माता चालू झाली. तो कमल कुमारी पशी आला.
तो तुम हो कमल कुमारी. आओ म्हणून म्हणून आओ मेरी बेगम. म्हणून शेवटी जाता जाता एकच म्हणणं आहे. मला जिजाऊ रमाई, मला जिजाऊ सावित्री रमाई, सुना था भगवान गोपाल कृष्णा ने, भगवान गोपाल कृष्ण ने द्रौपदी को बचाया, लेकिन यहाँ कोई कृष्ण नहीं आएगा, कोई नहीं बचाएगा. कौन आता है हमारे साथ? बाप हजर है उद्या.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. प्राध्यापक गणेश गणेश, धन्यवाद सर. त्यांच्या या संपूर्ण चमूसाठी जोरदार मगापासून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
या तुटलेल्या कड्यातून येणारा हा वीर इथून यायला यमाला भीती वाटते.
मगापासून आणि आता मगाशी केल्याप्रमाणे आणि आता महाराजांच्या बरोबर शिलेदार, महाराजांच्या बरोबर
त्या शिवाजीच्या फौजेत एक कोण तू तानाजी तर नाही. होय, तानाजी हत्या त्या देहाला. उद्या आम्ही तुझा समाचार घेण्याला. त्याचं तानाजी
आणि उदय यांच्या दमदार आवाजामध्ये, यांच्या दमदार आवाजामध्ये बोला छत्रपती शिवाजी महाराज महाराज, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
हा गड तुला घेतो किल्लेदार. मी तुझा सेवक म्हणून तानाजीनं शिवाजी राजांना सोडलं, तो काय मोगलांना मिळाला नाही. पचकन रणात तानाजी थुकला आणि सांगितलं, अरे उद्या, अरे कुत्र्याला तुकडा टाकल्यानंतर कुत्रा गोंडा घोळतो, ती अवलाद माझी नाहीये. भगव्या झेंड्याचा शिपाई आम्ही. अरे असेल तुझ्यात हिंमत तर लाव मनगटाला मनगट. आणि हे कडवट शब्द उदय भाण्याच्या कानावर पडतात. काय घडलं म्हणाल? तानाजीवर वार त्याने केला. तानाजीवर खालीवर घेतो वाराला, उदय भानच्या जबर हल्ल्याला तानाजीचा तोडलं काय जातो. तानाजी म्हणून तानाजी थांबला नाही. तानाजी कमरेचा काढून शेले, कमरेचा काढून शेल्याला, हाताला शेला गुंडाळीला, शेल्यावर घेतो वाराला, उदय भानच्या जबर हल्ल्याला तानाजीचा हात उड.
महाराज सुरक्षित आहेत नव? महाराज सुरक्षित आहेत
3.5 अंगाला
खानाची चाकरी करणाऱ्या, खानाची चाकरी करणाऱ्या महाराजांवर तलवारी त्याचा काय, त्याचा काय, खानाचं वकील,
वार त्या उदय उदय भानाने तानाजीच्या अंगावर वार करतो.
महाराज
तानाजीच्या छातीमध्ये किती कार कार मारती. तानाजीच्या बेंबीपर्यंत तानाजीचा देह रक्ताच्या
चला चला चला
लात मारली.
स्वराज्यातून पळवून लावू, काढू स्वराज्यातून पळवून लावू.
उदय भाण्याच्या कानावर पाठीमागून आवाज आला, अरे अरे रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या माझ्या पोराला लात मारून चाललास कुठे हिजड्या?
स्वराज्य स्वप्न ज्यांच्या ज्यांच्या मराठा मराठी साम्राज्याचा आवाज विजापूरवर पोहोचला.
उदय भान मागे वळून पाहत काय 80 फुटाचा शिदार मामा आपल्याला भानगड.
ते आपल्या शिवबाचे, ते आपल्या लाडक्या शिवराज्य
शिदार मामाने काय केलं? मामाने मारलं उदानाला,
शहाजी भोसले
शहाजी यांना
मामाने मारलं उदानाला, दात खाऊन केलं वाराला, दात खाऊन केलं वाराला, उभा चिरला उदय भाण्याला.
यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
साऱ्या जाती धर्मासोबत साऱ्या जाती धर्मासोबत घेऊन चालणारे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे.
राजे आले. राजांनी तानाजीच्या डोहाला धरलं आणि राजांनी मावळ्यांनो,
शिवबाने ही कसर शिवबाने ही कसर न विशाल कार्य केले आहे.
आज
विशाल रयतेचे राज्य निर्माण केले, सामान्य रयतेचे राज्य निर्माण केले.
आज गड आला पण माझा सिंह केला, सिंहगड.
बीज समानतेचे बीज आमच्या मातोश्रींनी आमच्या सर्व धर्म सर्व जाती सर्व धर्म सर्व शिवबाने हिंदवी स्वराज्य, शिवबाने हिंदवी स्वराज्य साऱ्या जाती धर्माच्या रयतेच्या सुखासाठी निर्माण केले. शिवा, आम्ही धन्य झालो आहोत, आम्ही धन्य झालो.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जननी राजमाता जगज्जननी यांना मराठी जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
खोटा चढून शाहीर दादाला, जाधव गुरुला भला, देशमुख गुरुला भला, चंदन शिवे देती आशीर्वादा, शाहीर जाधव गातो पोहड्याला, गातो पोहड्याला.
आनंद होईल एवढेच वाजवा, आनंदाने आनंदाने बेफाम होऊ नाही का, एवढे वाजवू नये.
त्याच्या लटक्याला
शिवबा शिवबा नाही का, आपण काय केले? शिवबा रयतेला
महादेव झाली गर्जना, गुलामीची भावना आणि
रयतेला रयतेच्या मनातील गुलामीची मनातील गुलामीची भावना लढाई आणि स्वराज्याची सगळ्या मावळ्यांकडे आणि स्वराज्याच्या शिलेदारांकडे आणि स्वराज्याच्या समाधान होत आहे, मनोमन समाधान होत आहे.
मनोमन सर्वांना एक विनंती आहे,
तुम्ही विश्वातले सर्वात, तुम्ही विश्वातले सर्वोच्च राजे आणि धर्मनिरपेक्ष राजे म्हणून हजारो कारण काय माहितीये?
शिवराय तळतळले वा जपून कारण
कारण आपल्याकडे ज्याची आपल्याकडे स्वराज्याचे सर्व शिलेदार आहे, हे सर्व शिलेदार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज.
एवढे मोठे
आता वाजवू शकता, माझ्यासाठी वाजवू ह्या मावळ्यांसाठी.
चाराने काम झाले, बंजारूचा आवाज आला पाहिजे. पुन्हा एकदा
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज आपलं वडील शहाजी महाराज, आपलं वडील शहाजी महाराजांच्या सेवेशी पाठीव,
खास
आणि आपला
छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास, त्यांच्या मावळ्यांचा मर्द मराठ्यांचा इतिहास,
साहेबांपुढं खसतो.
स्वतःचे तुमची गरज स्वराज्याला तुमची गरज.
स्वराज्याला आता आपण
शूर आहात, अनुभवी अनुभवी आपण शूर आहात. बाजीपासून मावळ खोऱ्या आपल्या मायेचं छत्र मायेचं छत्र
शक्तीने त्यांनी ते या ठिकाणी गोंधळ आहे, त्या गोंधळामध्ये
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय, शिवाजी महाराजांचा विजय,
सादर होत आहे.
यांचा वारसा चालवण्याकरता महाराजांनी ज्याच्याकडे विश्वासानं या स्वराज्याचा सरसेनापती हंबीरराव मोहिते.
छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराज
सोबत राहण्याचं, काम सोबत राहण्याचं,
लढण्याचं भाग्य ज्याला मिळालं, लढण्याचं छत्रपती शिवाजी राज, धर्मवीर शिवाजी राज, धर्मवीर छत्रपती राजाराम राज, छत्रपती राजाराम छत्रपती शाहूराज, छत्रपती शाहूराज, छत्रपतींना
साथ
साथ देण्याचं भाग्य ज्याला मिळालं. सरनोबत येसाजी कंक, सरनोबत येसाजी कंक.
आदिलशाहीचा सरदार आदिलशाहीचा धुळीला मिळवायला, महाराजांची मिळवायला जाणारा मी,
या स्वराज्याचा
सरसेनापती,
महाराजांनी ज्याच्याकडे विश्वास, पण महाराजांनी
खानाला सोडून देणारा मीच. कान उघडणी केल्यावर,
आदिलशाहीच्या
शिरून
स्वराज्याच्या कपाळी देहाचं भस्म वाढणारा
प्रतापराव गुजर.
प्रतापराव गुजर.
मैं भी हूँ शिवाजी महाराज का एक मावला, मैं भी हूँ शिवाजी महाराज का एक मावला होता है, मावला तो मावला होता है, स्वराज्य का सिपाही होता है, स्वराज्य का सिपाही
मला मदारी मेहतर म्हणतात, मला मदारी मेहतर म्हणतात.
थोड़ी सी मदद की, थोड़ी सी मदद की,
लेकिन मैं अमर हो गया.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
महाराज, हा बाजी प्रभू देशपांडे शरीरात शेवटपर्यंत गनिमांनाही ओलांडू देणार नाही, खिंड ओलांडू विशाल गडावर पोहोचा. तुम्ही विशाल गडावर पोहोचा, तोवर हा बाजी प्राणांची बाजी लावील, स्वराज्यासाठी बाजी लावील, स्वराज्यासाठी.
किती मजबूत सैन्य अडविताना कामी आलेले पडलेले बंधू, धारातीर्थी पडलेले
झालेलं स्वतःचं शरीर,
या कशाचंही भान गडावर पोहोचल्याच्या तोफा धडधडल्या आणि जखमांनी झालेला स्वराज्याचा
महाराज धारा तीर्थी कोसळला, धारा तीर्थी कोसळला.
समयास कसा पावला नाही, अशा शब्दात महाराजांनी
स्वराज्य निष्ठा
करेन, स्वराज्य निष्ठा सिद्ध करण्यासाठी 11 वर्षे औरंगजेबाच्या छावणीतून
सुटून येऊन
महाराजांच्या स्वराज्याच्या चरणी मरेपर्यंत सेवा अर्पण केली, स्वराज्याचा सरनोबत नेताजी पालकर,
सरनोबत नेताजी पालकरांचा औरंगजेबात त्यांना प्रति शिवाजी म्हणायचा.
औरंगजेबानं महाराजांचा महाराजांचा
काढण्यासाठी शिवाजीला
म्हणून
शिवाजीला
करून ठेवलेल्या नेताजी
पालकरांना
मोगल छावणीतून
शिलेदार बनले आणि दणकट शिलेदार बनले.
असन्नी पिढीच्या
84 गावचा
84.
वतनदार.